सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
संगमनेर शहरालगतच्या घुलेवाडी येथे 16 ऑगस्टला कीर्तनामध्ये गोंधळ निर्माण झाला होता. त्यावरून आजी माजी आमदारांमध्ये दावे प्रतिदावे उभे राहिले होते. प्रथमच घुलेवाडी ग्रामस्थांनी एकत्रित येत सत्यवादी सभेचं आयोजन केलं. तर या प्रकरणावरून गावातील सलोख्याचे संबंध पुन्हा एकदा प्रस्थापित व्हावेत, समज गैरसमज दूर करावेत यासाठी ग्रामस्थांनी एकत्रित येत विचारमंथन केलंय. या सत्यवादी सभेला गावातील ग्रामस्थ, महिला यांची मोठी उपस्थिती होती. गावात दोन गटामध्ये जो विसंवाद झालाय तो पुन्हा एकत्र करता येईल का यावरती या सभेत चर्चा झाली. झालेली घटना दुर्दैवी असून या घटनेच्या निषेधार्थ यातील ज्या नागरिकांवर गुन्हे दाखल झाले होते त्यांनी या मंदिरामध्ये आत्मक्लेश आंदोलन केलं. वारकरी संप्रदायाला मोठी परंपरा आहे, राजकारण करण्याची ही जागा नाही याचा ग्रामस्थांनी विचार करून गावातील दोन गटामध्ये आपापसातील मतभेद बाजूला सारून एकत्र येण्याचा विचार या बैठकीत केला गेलाय. गावातील ज्येष्ठ नागरिक सीताराम राऊत यांनी गाव बांधिलकी जपण्यासाठी सर्वांनी एक एक पाऊल मागे यावं अशी विनंती केली आहे.
मित्रांनो, आपल्या गावामध्ये असे सप्ते कधी झालेले नाही. अरे पूर्वजांची कुठेतरी आपण हे घेतली पाहिजे. ज्या पूर्वजांनी आपल्या आता बरेच बाळूदादा ते सगळे काम करतात, बरेच मंडळी बुजुर्ग मंडळी या ठिकाणी आहे. काय त्या वेळचे सप्ते होते, काय काम करायचे स्वतः. अरे आचारी सुद्धा लावत नव्हते, स्वतः स्वयंपाक करायचे. मी स्वतः पाहिलेले बाळूदादा राऊत, स्वर्गीय बाळूदादा राऊत यांनी मालचे काढलेले अख्ख्या मोठ्या सप्तेचे या मंगल कार्यालयामध्ये, या मला वाटतं भिकुसाच्या दुकानामध्ये इथं या गोडाऊन जे आहे त्या ठिकाणी. आणि आपण ह्या प्रकार करतोय. आता या ठिकाणी भागवत काशी यांनी जे विषय मांडला का बाबा आपण अमक्याला बोलू घेऊ, आपण तमक्याला घेऊ, भास्कररावांना बोलू. भास्कररावांच्या बाबतीत कृपा करून तुम्ही तुमच्या डोक्याचा गैरसमज काढून टाका. कारण माझ्या घरातला कोणीतरी तुम्ही म्हणता याच्या घरातला माणूस अमका अमका आहे, त्याला तुम्हाला जी शिक्षा द्यायची असेल ती द्या. तुमचा ना आमचा तो कोणी नाही. या मारुती रायाच्या मंदिरापुढे मी स्टेजवर बोललेले, या स्टेजवर बोललेले का त्याच्या बाबतीत की माझे दोन भाऊ, माझ्या तीन, आमच्या बायका तिन्ही, आमचे मुलं, यांच्याबद्दलचा गैरसमज तुम्ही काढू नका. तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या. परंतु मी सर्व त्या ते जे कार्यकर्ते आहेत, स्वरूप असेल, सोपान असेल आणि कैलास असेल, त्यांना मी सगळ्यांना समजून सांगू शकतो, पण एकाला नाही, अजिबात नाही.
अखंड हरिनाम सप्ताह हा घुलेवाडी गावातला अनादी काळापासून सुरू असलेला सप्ताह आहे. कोणत्याही ज्येष्ठ माणसाला हा सप्ताह कधी सुरू झाला हे माहीत नाही, परंतु हा सप्ताह एकात्मतेसाठी, शांततेसाठी, गावातील वातावरण मंगलमय, समाधानकारक राहावं यासाठीचा हा सप्ताह असतो. सप्ताहामध्ये वादविवाद झाल्याचा प्रसंग घुलेवाडी गावामध्ये यापूर्वी कधी घडलेला नाही. प्रथमतः 2025 मध्ये हा वादविवाद या ठिकाणी निर्माण झालेला आहे. वारकरी संप्रदायामध्ये कीर्तनकाराने काय कीर्तन करावं, त्यांनी काय त्या संदर्भामध्ये प्रबोधन करावं, यासाठीची आदर्श आचारसंहिता भागवत धर्माने वारकरी संप्रदायाने संहिता तयार करण्यात आलेली आहे. आमची अपेक्षा अशी आहे की या परंपरेला फार मोठी परंपरा आहे. हजारो कीर्तनकार, महाराष्ट्रातले प्रवचनकार यांनी ही आचारसंहिता आपल्या जीवनामध्ये पाळलेली आहे आणि त्याच्यामध्ये मोठं काम हे वारकरी संप्रदायाने केलेलं आहे. घुलेवाडी गाव हे सर्व धर्म समभाव मानणारं गाव आहे. सर्व जाती, सर्व धर्म, सर्व पंथ, कष्टकरी, शेतकरी, गरीब, श्रीमंत सगळे लोक या गावामध्ये गुण्यागोविंदाने एकोपाने राहतात. सर्वांना समाविष्ट करून घेऊन चालणारे हे गाव आहे. त्याच्याचमुळे घुलेवाडी गावाची लोकसंख्या ही 2000हून आज जवळजवळ लाखाच्या दरम्यान जाईल अशी अवस्था आहे. नगर जिल्ह्यातलं नाही, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं असं घुलेवाडी गाव आहे की ज्याचं नागरीकरण हे सगळ्यात मोठ्याने होतं. त्याचं एकमेव कारण आहे सर्व जाती, धर्म, पंथ, कष्टकरी सर्वांना सामावून घेऊन घेणारं गाव आहे. त्यामुळं कीर्तन हे प्रबोधनाचं, लोकांना एकत्रित आणण्याचं माध्यम असताना काही महाराज हे त्याचा वेगळा उपयोग करताना दिसले. खरं तर त्यांनाही विरोध केलेला नाही. त्यांनी निवडलेल्या अभंगावर बोलावं या संदर्भातला आग्रह काही महिला माता भगिनींनी केला, आमच्या तरुण कार्यकर्त्यांनी केला. परंतु त्यानंतर मात्र जे काही राजकारणाचं वळण देण्याचा प्रयत्न त्याला करण्यात आलेला आहे. जे घडलंच नाही, जे असत्य आहे, ज्या घटनाच घडल्या नाही त्या घडल्याचा दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला. खोटे गुन्हे हे त्या अनुषंगाने नोंदवण्यात आले आणि खोटे गुन्हे दाखल करून अटक करावी, खोटे गुन्हे दाखल करून नामोहरम करावं असा प्रयत्न घुलेवाडी गावामध्ये एक खालच्या पातळीवरचं राजकारण करण्यात आलं. त्याच्यासाठीचं माध्यम देखील घुलेवाडी गावातीलच काही तरुण कार्यकर्त्यांचे माथे भडकवण्यात आलेले आहेत. ते त्यांच्या आईवडिलांचं ऐकत नाही, ज्येष्ठांचं ऐकत नाही, ग्रामस्थांचं ऐकत नाही. ही मात्र अत्यंत खेदजनक, अत्यंत दुर्दैवी बाब आहे. या गोष्टीचा आम्हाला खोटे गुन्हे दाखल झाले सत्यासाठी झालेले आहेत. आम्ही जी घटना केलीच नाही, जी साखळी चोरलीच नाही, जी गाडी फोडलीच नाही, ज्या कीर्तनकारावर काही आम्ही त्याच्या शरीराला देखील हात लागू दिला नाही, त्यांनी म्हणावं प्राणघातक हल्ला केला, माझी गाडी फोडली, कोणी आमच्या गावातल्या एखाद्या कार्यकर्त्यांनी म्हणावं की सोन्याची साखळी चोरली, जी साखळी चोरलीच नाही, तर असे खोटे गुन्हे दाखल केले आमच्याच लोकांनी केले, आमच्याच गावातल्या तरुणांचे माथे भडकवण्यात आले. याचा आम्हाला स्वतःला खूप मोठा खेद आहे. त्यामुळं ग्रामस्थ आज या ठिकाणी घुलेवाडी गावातील सर्व ग्रामस्थ जमले होते आणि आत्मक्लेश म्हणून आम्ही जे 7 जण आणि आमचे काही मित्र ते म्हणतात की आम्ही आत्मक्लेश म्हणून आज दिवसभर या मंदिरामध्ये या ठिकाणी बसणार आहोत.
सोमवारी तंटामुक्तीच्या माध्यमातून दोनही गटातील कार्यकर्त्यांना एकत्र करून हा वाद सामोपचारानं मिटवला जावा अशी ग्रामस्थांची इच्छा आहे. तर या सभेला घुलेवाडी गावातील ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.